जर कोणी तुम्हाला विचारलं की सध्या bollywood मधील सर्वात हॉट आणि सेक्सी हिरोईन कोण आहे, तर आपलं उत्तर नक्कीच katrina kaif असं असेल. कॅटरीनाचा जन्म सोळा जुलै एकोणीसशे त्र्याऐंशी रोजी हाँगकाँग येथे झाला. कॅटरीनाचं सौंदर्य म्हणजे गोरा वर्ण, उंच, काळेभोर केस, सडपातळ बांध्याची अशी ग्लॅमरस अभिनेत्री. सोळा जुलै एकोणीसशे त्र्याऐंशी रोजी जन्माला आलेली katrina तिच्या लुक, स्टाईल, रिलेशनशिप, फिटनेस तसेच चित्रपटांमुळे नेहमीच चर्चेत असते. दोन हजार तीनमध्ये katrina हिंदी चित्रपटसृष्टीत आली तेव्हा तिचा हिंदी भाषेचा ॲक्सेंट वेगळा होता. तिचं बोलणं, चालणं यामध्ये ती ब्रिटिश असण्याची झलक होती. हिंदी तोडकं मोडकं अगदी बोलताही येत नव्हतं असं म्हटलं तरी चालेल. आजपर्यंत तिने स्वतःला खूप update केलंय आणि update करत आज हिंदी चित्रपटसृष्टीत स्वतःचं स्थान निर्माण केलंय. पण हजारो युवकांच्या गळ्यातली ताईत असलेली कॅटरीनाला जवळपास दहा वर्ष डेटसाठी कोणी विचारलंही नव्हतं. एका चित्रपटाच्या शूटिंग दरम्यान कतरिनाने हे स्वतःच सांगितलं होतं. झिरो चित्रपटाचं प्रमोशन करत असताना शाहरुख आणि अनुष्कासमोर तिने ही गोष्ट सांगितली. खरं तर प्रमोशन दरम्यान जेव्हा कॅटरीनाला डेटिंगबद्दल विचारण्यात आलं तेव्हा तिने हे सांगितलं होतं. हे ऐकून तेव्हा शाहरुख, अनुष्का आणि तिचे फॅनही शॉक झाले होते. या किस्सानंतर शाहरुखने लगेचच कॅटरीनाला उत्तर देत तुला डेट करायला सर्व घाबरत असतील असं मस्करीत म्हटलं होतं आणि स्वतःच कॅटरीनाला डेटिंगसाठी विचारलं होतं. हे ऐकून कॅटरीनाने यावर गोड स्माईलसुद्धा दिली होती आणि यावर अनुष्का मोठमोठ्याने हसली देखील होती. तुम्हाला कॅटरीनाचा कोणता चित्रपट आवडतो हे आम्हाला नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.